आणि ते 2000 रुपये वगैरे ते देते. ते शेतीच्या मालाचा भाव 4, 5, 10 वर्ष अगोदरही तोच भाव होता, आजही तोच भाव आहे. आणि सामान्य जनतेला काय, त्यांचे प्रश्न सुटल्याशिवाय ते समजा त्यांना बाकीच्या गोष्टीचं काही घेणं देणं नाही.
काय आता हे आमचं हे फक्त आमचं हेच मागणी आहे आरक्षणाची.
तर 48 पैकी 22 ते 23 लोकसभा मतदारसंघामध्ये खासदार निवडून आले असते. आता विधानसभेत यांनी जर आरक्षण दिलं नाही, अजूनही आमची राजकीय भूमिका नाही. 8 जूनला आम्ही नारायणगडावरून घोषणा करणार आहे.
10% आरक्षण म्हणजे सरकारनं मराठ्यांना दिलेलं गाजर आहे. मागच्या सरकारनं, या सरकारनं आम्हाला आरक्षणापासून वंचित ठेवलेलं आहे आणि तेच आम्हाला या लढ्यातून मिळवायचं होतं. ते मिळवण्याचा आमचा प्रामाणिक प्रयत्न आतापर्यंत होता, इथून पुढं पण राहील.
आरक्षण झालं समजा दिलं म्हणा सरकारनं दिलं तर आम्ही त्यांना निवडून देणारच आहे.
पण सरकारनं आरक्षण आता 10% दिलेलं आहे वेगळं.
10 टक्क्याला काय करतात त्या? कशाला चालतो 10%? काय पण घेणारच सरला काही ना काही घेणारच आहे ना.
काय सांगाल 10% आरक्षण जे सरकारने दिलं?
10% आरक्षण म्हणजे सरकारनं मराठ्यांना दिलेलं गाजर आहे. मनोज पाटील जरांगे यांची सुरुवातीची मागणी होती कुणबी आणि मराठा एकच आहे आणि मराठ्यांना कुणबीचं सरसकट प्रमाणपत्र देऊन तुम्ही त्या ठिकाणी मराठ्यांना आरक्षणामध्ये समाविष्ट करून घ्या. कुठेतरी सरसकट हा शब्द घेता येणार नाही म्हणून निवृत्त न्यायाधीशाच्या माध्यमातून त्या ठिकाणी त्याला पर्यायी मार्ग सगळे सोयरे हा सुचवण्यात आला आणि त्या पर्यायी मार्गाचा वापर करून त्या ठिकाणी सबंध मराठा समाजाला आरक्षणाचा लाभ त्या ठिकाणी देता येत होता. परंतु काही सरकारपुढच्या अडचणीमुळं, कोणाच्या दबावामुळं सरकारनं मराठा समाजाला फसवण्यासाठी आणि मराठा समाजाचे मतं मिळवण्याच्या उद्देशानं जे 10% आरक्षण 32% समाज मराठा हा राज्यामध्ये अस्तित्वात आहे असं सरकारचं म्हणणं आहे. त्यांनी आत्ता डोर टू डोर सर्वे केला. आमच्या गावामध्ये सुद्धा सर्वेसाठी जिल्हा परिषदेचे शिक्षक, तहसीलचे काही कर्मचारी त्या ठिकाणी आले होते आणि त्यांनी डोर टू डोर सर्वे केला. त्या सर्वेचा रिपोर्ट म्हणतो की महाराष्ट्रामध्ये मराठ्यांची संख्या 32%. मग 32% असणाऱ्या समाजाला 10% आरक्षण तुम्ही कसं काय देऊ शकता? ज्या वेळेस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटना लिहिली आणि त्या घटनामध्ये इतर मागासवर्ग हा वेगळा प्रवर्ग त्या ठिकाणी बनवण्यात आला. त्या प्रवर्गामध्ये असं सांगण्यात येतं की जो कोणी मागास राहील आर्थिक आणि शैक्षणिकदृष्ट्या तो इतर मागासवर्गामध्ये किंवा OBCमध्ये त्याला टाकण्यात यावं, हा त्याच्यामागचा सरळ सरळ उद्देश आहे. आत्ताच परवा दिवशी 10% आरक्षणावर सुनावणी करताना जे सरकार मागच्या 7-8 महिन्यापासून म्हणते की आम्हाला टिकणारं आरक्षण द्यायचं आहे, तर ते हायकोर्टाला विनंती करत आहे की हे जे आरक्षण आम्ही दिलेलं आहे याला तुम्ही स्थगिती देऊ नका, अशी आमची तुम्हाला विनंती आहे. म्हणजे सरकार किती प्रकारे मराठ्यांची घोर फसवणूक या ठिकाणी करतं हे याच्यातून स्पष्ट. ते विनंती करू राहिले न्यायालयात, तुम्ही या आरक्षणाला स्थगिती देऊ नका. म्हणजे त्याला स्थगिती देण्याची शक्यता जास्तीत जास्त आहे, त्यामुळेच ते विनंती करताय की तुम्ही देऊ नका. आणि ते कुठेतरी कमजोर आहे, ते टिकणारच नाही, ते 50%च्या वरचं आहे. सरकारनं आम्हाला 10% आरक्षण द्या, OBCतून द्या आणि 50%च्या आतलं द्या, त्याच्यात आम्ही खुश राहू. पण 50%च्या वरचं आणि OBCच्या बाहेरचं SEBC ECBC 13% 16% जसं झालं तसंच ह्या 10%चं सुद्धा होणार आहे.
याच्या अगोदर सुद्धा याच्या अगोदर सुद्धा.
कायदा जो सांगतोय, आज महाराष्ट्रामध्ये 52% आरक्षण आहे. या 52% आरक्षणाच्या अनुषंगानं 84% लोक हे आरक्षणाचा आज लाभ घेत आहे, कागदोपत्री जर कधी आपण त्याला पाहिलं तर. पण याच्यामध्ये आरक्षणापासून वंचित जे 16% लोक आहे त्यामध्ये प्रामुख्यानं मुस्लिम समाज आहे आणि त्यानंतर ब्राह्मण व इतर मारवाडी वगैरे जे काही आरक्षणापासून वंचित आहे ते, आणि मराठेसुद्धा आरक्षणापासून वंचित आहे, पण ते 84%मध्येच आहे. जर कधी तुम्ही लोकसंख्येचा हिशोब केला, मनोज पाटील जरांगे यांनी गावोगाव जाऊन प्रत्येक तालुक्याच्या ठिकाणी, प्रत्येक सर्कलच्या ठिकाणी सभा घेऊन हेच जनमतामध्ये समजून सांगण्याचा प्रयत्न केला की आम्ही कोणाच्याही वाट्याचं घेत नाही, आम्ही आमच्या हक्काचं, आम्ही जर कधी 84% लोकसंख्येमध्ये आम्ही आहे तर आम्ही ऑलरेडी आरक्षणामध्ये आहे. फक्त आमचा काही राजकीय हेतूनं मागच्या सरकारनं या सरकारनं आम्हाला आरक्षणापासून वंचित ठेवलेलं आहे आणि तेच आम्हाला या लढ्यातून मिळवायचं होतं. ते मिळवण्याचा आमचा प्रामाणिक प्रयत्न आतापर्यंत होता, इथून पुढं पण राहील आणि त्याच्यासाठी आम्ही कोणाला पण पाडायला तयार आहे.
नाही, आता गेले 7 महिने झाले मनोज जरांगे पाटील यांचं आंदोलन चालू आहे आणि 7 महिन्यातून जवळजवळ 5 महिने मी त्यांच्यासोबत कंटिन्यू आहे. मी बघतोय, जर मनोज जरांगे पाटलांनी प्रत्येक जिल्ह्यामध्ये उमेदवार दिले असते तर 48पैकी 22 ते 23 लोकसभा मतदारसंघामध्ये खासदार निवडून आले असते. त्याचं विश्लेषण मी तुम्हाला अगोदर केलेलं आहे की प्रत्येक तालुक्या तालुक्याला आमच्या लाखा लाखाच्या सभा झाल्या. एक आमदार हा 40 ते 50 हजार मतदानाला निवडून येतो. आमच्या लाखा लाखा सभा धरल्या, आम्ही 50,000 जरी धरले प्रत्येक तालुक्याचे तर खासदार एक आहे 3 ते 3.5 लाख 4 लाख मताला निवडून येतो. जर 8 तालुके धरले तर 50-50 हजार गुणिले 8 तालुके 4 लाख मतदान फक्त मनोज जरांगे पाटलाच्या आंदोलनामुळे त्या लोकांनी जर केलं आणि सर्व जाती धर्माचा पाठिंबा आहे ते जर ॲड केले तर 22 ते 23 मतदारसंघ असे होते की तिथं खासदार निवडून येतात. पण आता विधानसभेत यांनी जर आरक्षण दिलं नाही, अजूनही आमची राजकीय भूमिका नाही. 8 जूनला आम्ही नारायणगडावरून घोषणा करणार आहे. त्याच्यानंतर यांच्या लक्षात येईल जवळजवळ 150 मतदारसंघामध्ये आमदारकीचे सीटं हे मनोज जरांगे पाटील आणि जे त्यांच्या समर्थनार्थ असतील त्या सर्वांचे येणार, येणार आणि येणार 100%.
काय सांगाल एकंदरीत लोकसभा निवडणूक ही लागलेली आहे राज्यामध्ये, देशामध्ये, उमेदवार कसा असला पाहिजे लोकसभेला?
जनतेच्या मनातले प्रश्न सोडवणारा असला पाहिजे. समस्या जशा जशा ते समोर काळ गेला की तसे तसे समस्या डबल क्रिएट होत्या, परंतु कालांतरामध्ये सुद्धा जनतेमध्ये नाराजी आहे त्यांच्यावर. शेतीमालाला भाव नाही, युवक वर्गाला रोजगार नाही आणि ते 2000 रुपये वगैरे ते देते ते शेतीच्या मालाचा भाव 4, 5, 10 वर्ष अगोदरही तोच भाव होता, आजही तोच भाव आहे. आणि सामान्य जनतेला काय आहे, त्यांचे प्रश्न सुटल्याशिवाय ते समजा त्यांना बाकीच्या गोष्टीचे काही घेणं देणं नाही.